हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती. हा व्लॉग टाकायला जरासं लेटच झालं, कारण की सणासुदीची घाई आणि काही कारणांमुळे. तर संध्याकाळच्या वेळी, म्हणजे मी माहेरीच आहे सुट्टीला, तर संध्याकाळच्या वेळी आम्ही देवीला निघालो होतो अष्टमीच्या, म्हणजे ओटी वगैरे भरायला अष्टमीच्या निमित्ताने. तर सप्तमीपासून खूप गर्दी राहते, पण आम्ही संध्याकाळच्या वेळी आरतीच्या अगोदर गेलो होतो ना, त्यामुळे अजिबात गर्दी नव्हती. आणि खूप छान असं देवीचं, दुर्गा मातेचं मंदिर आहे हे. आणि म्हणजे आमच्या लहानपणीच्या आठवणीसुद्धा आहेत इथे खूप, कारण की आम्ही म्हणजे ह्या रूटने जातानाच आमची जिल्हा परिषदेची शाळा लागायची आणि आम्ही येताना रोज मंदिरामध्ये थांबायचो खेळायला, दर्शनाला, आरतीला आणि मगच घरी यायचो. तर खूप छान असं मंदिर आहे. आणि आज सप्तमी होती, तर अष्टमीच्या दिवशी आम्ही ओटी भरायला गेलो होतो. तसं तर सप्तमीपासून दसऱ्यापर्यंत गर्दीच राहते मंदिरामध्ये, पण आज जरा निवांत दर्शन घेता आलं आणि देवीची ओटी भरायला आली. तर मम्मी म्हणली, चल संध्याकाळच्या वेळी आपण जाऊयात, देवीची ओटी वगैरे भरू. आणि मग ओटीचं जे सामान आहे, नारळ वगैरे, ते नेलं जाताना आणि मग हळदी कुंकू लावून देवीची ओटी वगैरे भरले. खूप सुंदर असं देवीला सजवलं होतं बघा. त्या दिवशी होता, म्हणजे अष्टमीच्या दिवशी मोरपंखी कलर होता, पिकॉक ग्रीनमध्ये, तर तशा कलरची देवीला साडी घातली होती. सुंदर गजरे वगैरे हार घालून सजवलं होतं आणि सोबत जे काही बाकीचं डेकोरेशन असतं सभोवतालचं, ते सुद्धा खूप सुंदर प्रकारे केलं होतं. आणि मग दर्शन घेऊन आम्ही बराच वेळ गाभाऱ्यामध्ये बसलो होतो आणि देवीच्या समोरचा मंडप आहे तो खूप म्हणजे मोठा आहे. सोबत त्याच्यासमोर दीपमाळ असून खूप मोठं ग्राउंडसुद्धा आहे आणि जी झाडे लावलेत कडेने त्याच्यामध्ये सुद्धा लाइटिंग लावलं होतं, त्यामुळे खूप आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप छान आकर्षक दिसत होता बघा. आणि आरती चालू व्हायच्या अगोदर आम्ही गेल्यामुळे ना गर्दी अजिबात नव्हती, त्यामुळे निवांत असं दर्शन घेता आलं आणि बसता आलं तिथे. ही सुद्धा देवीची छोटीशी मूर्ती आहे आणि ही मोठी मूर्ती आहे बघा. तर तिथे आम्ही गेल्यानंतर दर्शन घेतलं आणि मग बाहेर आलो. दसऱ्याच्या दिवशी ना खूप मोठा कार्यक्रम असतो, पण त्यासोबत नवरात्रीचे जे काही दिवस असतात त्या दिवसांमध्ये ना दांडिया नृत्य असतं आणि सोबत काही देवीचे गाणे वगैरे म्हटले जातात किंवा बाकीच्या काही जे स्पर्धा असतात त्यासुद्धा ठेवल्या जातात आणि बरेच लोक याच्यामध्ये भागसुद्धा घेतात, त्यामुळे बरेच अशी गर्दी होते इथे. आणि दसऱ्याच्या दिवशी तर ना मोठा रावण वगैरे बनवला जातो आणि खूप मोठा कार्यक्रम असतो. म्हणजे आपण देवीचा जो घट उठवतो त्या दिवशी होम हवन वगैरे केलं जातं, मोठा होम असतो, बरेच लोक येतात त्यासाठी. आणि मग आरती वगैरे करून परत दुसऱ्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी ना संध्याकाळच्या वेळी गावामध्ये देवीची पालखीमध्ये मिरवणूक काढली जाते आणि मग त्याच्यानंतर रावणसुद्धा खूप मोठा बनवला जातो. आणि मग आल्यानंतर त्या रावणाचा देवीच्या हस्ते, म्हणजे ती ज्योत असते जी की कुरकुमवरून आणलेली असते, त्याच्या ह्याने रावणाचा वध केला जातो. अशा पद्धतीने खूप मोठं म्हणजे हा नवरात्राचा सण इथे सेलिब्रेट केला जातो. आणि मी नेहमी म्हणजे आम्ही नेहमी या मंदिरामध्ये येतो, कारण की घरापासून थोड्याशा अंतरावर असल्यामुळे लवकर. तसं गावामध्ये 2-3 मंदिरं आहेत देवीची, पण हे जे आहे दुर्गा मातेचं मंदिर, या मंदिरामध्ये आम्ही पहिल्यापासूनच येतो. तर देवीचा घटसुद्धा बघा एका साईडला बसवलं होता. खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. आणि ज्यांची कुणाची श्रद्धा आहे किंवा कोणाचं काही नवस वगैरे काही इच्छा असतात त्या पूर्ण केल्या असतात किंवा करण्यासाठी ना देवीला कोण 11 किंवा 21, 51 नारळाचं तोरणसुद्धा घालतं किंवा जे ते आपल्या इच्छेने पावती फाडतं किंवा काही पण म्हणजे ज्याची इच्छा आहे तशा पद्धतीने जे ते देणगी देतं देवीला. आणि देवीच्या मंदिरासमोर सुद्धा बघा खूप मोठी दीप. आणि मग दर्शन घेतलं आणि मग आम्ही घरी निघालो. तर चला, आजचा व्लॉग छोटासा मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.